नमस्कार, मी श्रुती राहुल बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत आदिवासी विकास मंत्री अशोक उईके. आदिवासी विकासासंदर्भातल्या नेमक्या काय योजना असणार आहेत हे आपण सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे आपलं. पंतप्रधान मोदी यांनी आदिवासींसंदर्भात एक योजना आणलेली आहे, तर नेमकी काय आहे ती योजना, कसं स्वरूप असणार आहे, तुम्ही खात्यांतर्गत त्याची अंमलबजावणी कशी करणार आहात?
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून आदिवासी जमातीच्या आर्थिक व सामाजिक विकासाकरिता धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान सुरू केलं. कारण आदिवासी समाजामध्ये च्या देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या बऱ्याच कुटुंबाला विविध योजनेचा लाभ मिळाला नसल्यामुळे धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियानाच्या माध्यमातून एकूण महाराष्ट्रामध्ये पंचवीस प्राधान्य क्षेत्र आहे आणि एकूण पंचवीस योजना सतरा विभागाच्या माध्यमातून या योजनेची अंमलबजावणी करण्याचा नमूद केले आणि संकल्प केलेला आहे. आणि एकूण एकतीस जिल्हे आहे, दोनशे सहा तालुके आणि चार हजार बत्तीस गावं निवडलेले आहे. या सर्व गावामध्ये धरती आबा ग्राम उत्कर्ष योजनेची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात दिनांक सोळा तारखेला सोळा जूनला त्या दिवशी आदिवासी विभागाच्या आदिवासी आश्रमशाळेमध्ये प्रवेश उत्सवसुद्धा साजरा केला आणि सोबतच या योजनेचा शुभारंभसुद्धा केला पालघर जिल्ह्यातून. आणि पालघर जिल्ह्यातून माननीय मुख्यमंत्री मोदींनी सुरुवात केली असल्यामुळे आणि मी नाशिक जिल्ह्यामध्ये होतो, या सर्व योजनेचा धरती आबा ग्राम उत्कर्ष योजनेचा लाभ समस्त माझ्या आदिवासी आदिवासी बांधवांना घ्यावं, एकही लाभार्थी योजनेपासून वंचित राहणार नाही अशा प्रकारचं आवाहन केलेलं आहे. आदिवासी विभाग प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न करेल असं निश्चितच आम्ही ठरवलेलं आहे.
विशेषतः जो चर्चेत असतो मुद्दा तो म्हणजे आदिवासी आश्रमशाळांचा, तर तिथलं शिक्षण, तिथलं एकंदरीतच दर्जा, म्हणजे याबद्दल कुठेही तडजोड केली जाणार नाही किंवा गुणवत्ता तिथलं राखलं जावं प्रत्येकच गोष्टीसाठी, यासाठी नेमके काय तुमच्या योजना असणार आहेत खात्याच्या माध्यमातून?
शासकीय आदिवासी आश्रम शाळे शाळेमध्ये शिकणारे जे विद्यार्थी त्यांच्याबद्दल त्यांच्याबाबत अनेक पालकांची चांगलं अध्ययन आणि अध्यापन होत नसल्यामुळे विद्यार्थ्यांची प्रवेश क्षमता कमी होत होती. त्यामुळे यावेळेस आदिवासी विभागाच्या माध्यमातून आम्ही एक तीन महिन्यापूर्वी चांगलं नियोजन केलं होतं आणि प्रवेश उत्सवासोबत जनजागृती केली गेली पाहिजे आणि समस्त आदिवासी बांधवांचा जो विद्यार्थी प्रवेश घेणार आहे शासकीय आश्रमशाळेमध्ये त्यांचं मन आणि मत कसं बनवता येईल, त्यांच्याशी संवाद कसा साधता येईल, संपर्क कसा साधता येईल असा उत्सव साजरा करून यावेळेस बरेच शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये प्रवेशाची संख्या वाढलेली असल्यामुळे प्रवेश उत्सवासह केला तेव्हा अनेक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद, पालकांच्या चेहऱ्यावर आनंद होता. पण यावेळेस मी जबाबदारी सांगतो, आदिवासी विभागाचा आदिवासी विकास मंत्री म्हणून माझ्याकडे आदिवासी विभागाची जबाबदारी दिली असल्यामुळे शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याचे गुणवत्तेबाबत, शैक्षणिक गुणवत्तेबाबत कदापि तडजोड केल्या जाणार नाही. त्यांना चांगलं अध्ययन आणि अध्यापन अध्य अध्ययन आणि अध्यापन आणि सर्व विषयाचे शिक्षक शासकीय आश्रमशाळेमध्ये मिळेल अशा प्रकारचा संकल्प आम्ही केलेला असल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण देऊन यावेळेस आम्ही आमचं आदिवासी विभागाचं नाव रूप येण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
नक्कीच. भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्तानं नेमकी काय कार्यक्रमांचं रूपरेषा आखण्यात आलेली आहे खात्याकडून?
जनजाती समाजाकरता देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आदिवासी समाजाचा, जनजाती कुटुंबाचा, अनुसूचित जमातीचा गौरव झाला पाहिजे, त्यासाठी जनजाती गौरव दिन म्हणून भगवान बिरसा मुंडांचा पंधरा नोव्हेंबरला जन्मदिवस असते, जयंती असते.